Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी आषाढी वारीबद्दल केलेल्या वारीमुळे रस्ता जाम होतो या वादग्रस्त वक्तव्याच्या विरोधात सोलापुरात वारकरी संप्रदायाने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात टाळ वाजवत निषेध आंदोलन केले. आज सकाळी सोलापूर शहरात वारकऱ्यांनी टाळ वाजवत आणि ज्ञानोबा माऊली तुकारामचा जयघोष करत निषेध आंदोलन केले. या आंदोलनात विविध वारकरी संघटनांनी सहभाग घेतला. आझमी यांनी म्हटले होते, वारीमुळे वाहतूक कोंडी होते, पण आम्ही कधी तक्रार केली नाही. मात्र मुसलमानांनी नमाज पठण केल्यानंतर तक्रारी दाखल होतात. या वक्तव्याने वारकरी भाविकांमध्ये संतापाची लाट उसळली. वारकऱ्यांनी यावेळी सांगितले की आषाढी वारी ही महाराष्ट्राची सांस्कृतिक आणि आध्यात्मिक परंपरा आहे आणि अशा वक्तव्यांमुळे भाविकांच्या भावना दुखावल्या जातात.
सर्वप्रथम मी अबू आझमींचा जाहीर निषेध करतो, कारण त्यांनी वारीच्या बाबतीमध्ये खूप चुकीचं वक्तव्य या ठिकाणी केलेलं आहे. वास्तविक पाहता वारकरी हा कुणाच्याही अस्मितेला व कुणाच्याही पंथाला, धर्माला कधीही विरोधात वक्तव्य करत नाही. वारकरी संप्रदाय हा नेहमी परंपरा सांभाळून समाजामध्ये संस्कृती आणि संस्काराचे विचार देणारा संप्रदाय आहे. या संप्रदायाची परंपरा शेकडो वर्षापासूनची आहे. ज्ञानोबारायांचा काळ बघितला तर हजारो वर्षापासूनचा हा परंपरेचा विचार असताना कधीही वारकऱ्यांनी समाजाला त्रास होईल असं वर्तन किंवा विचार सुद्धा व्यक्त केलेले नाहीत. परंतु अबू आझमींनी त्यांच्या राजकीय हेतूसाठी वारीवर आक्षेप घेतलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की वारीवरून, वारीच्या निमित्ताने पंढरपूरला वारकरी जातात, त्यामुळे रस्त्यावर अडथळा होतो. वास्तविक पाहता वारी ही पंढरपूरला जात असताना रस्त्यावरून जातो ते आम्ही आमचं ध्येय पूर्ण करण्यासाठी नाही, तर मार्गामध्ये असलेल्या प्रत्येक गावाला स्वच्छतेचा, पर्यावरणाचा, शिवाय आरोग्याचा, संस्काराचा संदेश देत आम्ही निघत असल्यामुळं याला केवळ एक धार्मिकतेचं रूप न देता वास्तविक पाहता हा पारंपरिक आणि देशाच्या हिताचा संस्कृतीचा वारसा या वारीच्या निमित्ताने पुढे जातोय. ही वारी अबू आझमींना कळलीच नाही वारी कशाला म्हणतात. वास्तविक पाहता भारताचा, देशाचा जर विचार केला तर भारताची फाळणी ही धर्म या अनुषंगानं झालेली आहे. त्यामुळं जर इथं भारतामध्ये राहायचं असेल तर भारताच्या संस्कृतीला स्वीकारून राहावं लागेल, अन्यथा धर्माच्या जोरावर जर आपल्याला इथं वक्तव्य करायचे असतील तर भारत सोडावा लागेल.
कारण धर्म या विषयावरून हिंदुस्थान आणि पाकिस्तान अशी विभागणी झालेली आहे. आपल्याला जर जाहीररित्या आपली काही प्रार्थना करायची असेल तर आपल्याला भारतामध्ये भारताच्या नियमाप्रमाणे राहावं लागेल. इतर देशामध्ये सुद्धा इस्लामी धर्मानं रस्त्यावर प्रार्थना करावी याच्यासाठी परवानगी दिलेली नाही. सुरुवातीला अबू आझमींनी आपला इस्लाम समजून घ्यावा आणि नंतर वारकऱ्यांच्या विरोधात वक्तव्य करावीत. आता आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतोय. शासनाने सुद्धा त्यांच्यावर निर्बंध घालावेत, अन्यथा आम्हाला अखिल भाविक वारकरी मंडळाच्या माध्यमातून तीव्र आंदोलन राज्यभर उभं करावं लागेल, अशा पद्धतीचा या निमित्तानं मी इशारा देतो.